मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी, वरीच्या तांदळाचा भात, बटाट्याचे काप किंवा रताळ्याचे काप असं आपण काहीसं करतो. पण आज आपण ह्याच वरीच्या तांदळापासून खूप छान पदार्थ करणार आहोत. तर ह्याच वरीच्या तांदळापासून आज आपण चक्क इडली करणार आहोत, उपवासाची इडली कशी करायची ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी वरीचे तांदूळ स्वच्छ असे ताटामध्ये घेऊन नीट करून घेतलेले आहेत आणि आता ह्या मिक्सरच्या भांड्यामधून अगदी आपण ह्याचं बारीक पीठ करून घेणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटकीपट अर्ध्या तासामध्ये तुम्ही ही इडली बनवू शकता. तर इथे हे बघा, मी अगदी वरीचं तांदूळ आहे त्याचं पूर्णपणे छान रवाळ असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून बाजूला ठेवणार आहोत. लगेचच आपण इथे हे बटाटे आहेत ते सोलून घेणार आहोत. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, हे व्यवस्थित असे सोलून घेऊया. तर बटाटे सोलून घेतले, आता लगेचच आपण ह्याच्या बारीक अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि ह्या बटाट्याच्या फोडीसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामधून अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. खूप छान इडली तयार होते, शिवाय झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. तर ह्या बटाट्याच्या फोडींमध्ये अगदी दोन ते तीन चमचे मी पाणी घातलं आणि मिक्सरमधून अगदी याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण वरीच्या तांदळाचं पीठ काढलं होतं त्यामध्येच ही सगळी पेस्ट घालायची आहे आणि आपण भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणीसुद्धा ह्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आणि ही इडली ना अगदी मऊ लुसलुशीत, जसे आपण तांदळाची इडली बनवतो अगदी त्याच पद्धतीने ही इडली आहे ती बनवून तयार होते, वेळ लागत नाही. हे आता संपूर्ण मिश्रण आपण एका पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण हे पीठ मी एकजीव करून घेतलं आणि आता ह्यामध्ये आपण दोन चमचे घट्टसर असं ताजं दही घालणार आहोत. तर जास्त दही आंबट नसावं, तर इथं मी दोन चमचे दही घातलं आणि पुन्हा एकदा हे संपूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. तर हे संपूर्ण मिश्रण इथं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकून हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण इडलीसाठी लागणारी उपवासाची चटणी कशी करायची ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपण हे शेंगदाणे आहेत ते अगदी मंद आचेवरती खरपूस असे छान भाजून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवर इथे हे मी शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. शेंगदाणे जितके छान भाजले जातील तितकी चटणी आहे ती चवीला खूप छान लागते. तर इथे हे बघा, सगळे शेंगदाणे छान चटचट होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊया. शेंगदाणे पूर्णपणे गार झाल्यानंतर अजिबात न फोलता आहे असे अखंड शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या बा अशा मोडून घेतलेल्या आहेत, त्याही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि अजिबात पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे.
तर इथे बघा, अजिबात पाणी न घालता आपण भरडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याची फाईन अशी पेस्ट तयार होईल. तर थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमधून वाटून घेऊया. तर इथे ही आपली चटणी आहे ती तयार झालेली आहे. अगदी फाईन अशी मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अगदी ही दाटसर अशी चटणी तर तयार झालेली आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून भांडं विसळून ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही ह्यामध्ये चवीपुरतं मीठ वापरून आहे अशी चटणी इडलीसोबत खाऊ शकता, पण आपण इथे तडका देणार आहोत. जर तुम्हाला उपवासाला हळद किंवा जिरं खायचं नसेल तर तुम्ही ह्यामध्ये मीठ घाला, आपली चटणी तयार होईल. तर चटणी दाटसर होती तर त्यामुळे ह्यामध्ये मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची चटणी आपली इथं तयार झालेली आहे. तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरं घातलं, पाव चमचा हळद आणि हा तडका आपण चटणीवरती घालणार आहोत. मस्तच खूप छान टेस्ट येते ह्या तडक्यामुळे. त्यामुळे जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही तडका देऊ शकता किंवा मग मीठ वापरून ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथं आपलं उपवासाची चटणी तयार झालेली आहे. हे आपण इडलीसोबत खाऊ शकतो. चटणी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथं आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं ते अगदी छान असं फुललं गेलेलं आहे. हे बघा, मस्त असं हे फुललं गेलेलं आहे. पुन्हा एकदा ह्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे आता मी पाव चमचा होईल इतका हा खाण्याचा सोडा घातलेला आहे. यावरती आपण थोडंसं पाणी ओतून घेऊया आणि पुन्हा एकदा हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान ह्या इडल्या तयार होतात आणि अजिबात समजत नाही की आपण ह्या इडल्या कशापासून तयार केलेल्या आहेत. इतक्या छान चवीला ह्या इडल्या लागतात. तर हे बघा, थोडंसं पाणी घालायचं पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जेवढं फेटू आपण त्याला तितकी इडली छान मऊ लुसलुशीत अशी होते. तर ज्या वाटीने आपण वरीचे तांदूळ मोजून घेतले होते तर त्याच वाटीने मला अर्धा वाटी होईल इतकं पाणी लागलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं इथेही मिश्रण इडलीसाठी तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पिठाची आलेली आहे. तर आता इडली पात्रातील ह्या ज्या प्लेट्स आहेत त्याला आपण तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण ह्यामध्ये हे पीठ घालायचं आहे पळीने.
मस्त आणि अगदी झटकीपट होतात, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, जर तुम्हाला जरा जरी हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ह्यासाठी एक कमेंट नक्की करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय हे सुद्धा मला कळवा. तर आता आपण इडलीच्या पात्रामध्ये तळाला असं पाणी घातलं होतं, पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि यामध्ये आता आपण हे जे इडलीच्या प्लेट्स आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत. सगळ्या प्लेट्स ठेवून झाल्यानंतर वरचं टोपण लावायचं आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे मंद करून मंद आचेवरती आपल्याला हे पंधरा मिनिटं इडली शिजवून घ्यायची आहे. ज्या वेळेला भांड्यातून अशी वाफ जायला बाहेर सुरुवात होते त्यावेळेला आपण हे टोपण उघडून बघूया. अगदी इडली छान अशी शिजली गेलेली आहे. व्यवस्थित शिजली की नाही हे कसं चेक करायचं, तर इडलीच्या मधोमध मी अशी सुरी रोवून बघितली तर ती पूर्णपणे क्लीन आलेली आहे. याचा अर्थ इडली अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. तर अगदी कोमट झाल्यानंतर बघा सहजपणे ह्या इडल्या निघतात, अजिबात प्लेटला चिकटून राहत नाहीत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या इडल्या तयार होतात, जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या उपवासाच्या इडल्या इथं तयार झालेल्या आहेत, अगदी पटकन अशा. तर तुम्ही सुद्धा उपवासाला ही उपवासाची इडली नक्की करून बघा, कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर हे बघा इडलीला अगदी छान अशी जाळी पडलेली आहे आणि अजिबात ती कुठेही, अ, कच्ची राहिलेली नाही, अगदी मऊ लुसलुशीत छान अशा आपण जशा तांदळाच्या इडल्या बनवतो ना अगदी सेम त्याच पद्धतीने ह्या इडल्या इथं तयार झालेल्या आहेत. तर अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या उपवासाच्या इडल्या अगदी पटकन बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून अशा छान छान रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. आणि अशा पद्धतीनं तुम्ही देखील ही उपवासाची इडली एकदा नक्की करून बघा, खूप छान होईल अशी मला खात्री आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि हे बघा खूप जाळीदार अशी आपली ही इडली इथं तयार झालेली आहे. खायला तर खूप चविष्ट अशी आपली ही इडली लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि त्यासोबत उपवासाची चटणीसुद्धा बनवून बघा, खूप छान होते. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.